राहुल गांधींनी घातलेले हे शूज खास आहेत, कारण ते त्यांना भेट म्हणून देण्यात आलेत. राहुल गांधी यांना ही खास भेट दिली आहे सुलतानपूरच्या रामचेत यांनी. रामचेत हे एक गटई कामगार आहेत. उत्तर प्रदेशच्या सुलतानपूरमध्ये त्यांचं चप्पल शिलाईचं एक छोटंसं दुकान आहे. 26 जुलै 2024 रोजी रामचेत यांच्या याच दुकानावर थेट राहुल गांधी आले. राहुल यांनी केवळ या दुकानाला भेट दिली नाही, तर त्यांनी रामचेत यांच्यासोबत एक चप्पल देखील शिवली. यावेळी गप्पा मारताना राहुल यांनी रामचेत यांना येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या.
नमस्कार, नाम क्या आपका?
कमलेश कुमार.
आपका?
रामचेत.
आपका?
राघवराम.
दिखाओ भैया मुझे, क्या करते हो?
ये नया आइटम है, कैल्शियम सोल्यूशन लगा के.
ये आपने बनाया? शुरुआत से आपने बनाया?
हाँ जी, हाँ जी, ये रहा। कारीगरी बहुत है साहब, पर मजबूर हूँ, धन नहीं है हमारे पास, हमें कोई सुविधा नहीं मिलती. हमारे पिताजी यही करते हैं.
आप कितने साल से कर रहे हो?
2-4 साल हम भी किए, हमको कोई रिस्पेक्ट नहीं देता है, कोई इज्जत नहीं करता, इसलिए हम छोड़ दिए.
तो सरकार कोई सुविधा देती है आपको? कुछ?
जी नहीं, कोई सुविधा
कुछ तो होगा.
विश्वकर्मा योजना निकली थी साहब, गए 10 दिन ट्रेनिंग दिए.
क्या था विश्वकर्मा योजना में? क्या था?
ये जूता बनाना था.
तो ज्ञान तो आपके पास है.
ज्ञान हमारे पास.
ट्रेनिंग वो करा रहे हैं, ये कैसी बात हुई?
लाभ लेने के लिए, मतलब लाभ लेने के लिए उनको ट्रेनिंग दी जाती थी कि कोई फायदा मिल जाए इनसे, सरकारी फायदा मिल जाए, पर वो मिला नहीं कुछ.
अच्छा, आपने ट्रेनिंग फायदे के लिए ली और फायदा नहीं दिया.
यावेळी राहुल यांनी छोटी मदत म्हणून रामचेत यांना आधुनिक पद्धतीची चप्पल शूज शिलाईची एक मशीन भेट म्हणून पाठवली. यामुळं आमच्या मुलांचंही आयुष्य घडेल असं सांगत राहुल यांच्यासाठी आपण बूट शिवणार असल्याचं रामचेत म्हणाले.
आपके लिए राहुल गांधी जी गिफ्ट भेजे हैं.
राहुल गांधी ने हमारी मदद की सिलाई मशीन के लिए. अब हम इससे जूता, चप्पल, बैग, हर काम आगे बढ़ा ले. बाल बच्चों तक का भविष्य बन गया, ये काम हमारा आगे बढ़ता जाएगा. ऐसा बढ़िया गिफ्ट दे रहे हैं मालिक, बहुत खुश है. अब बाप बेटे हम इस काम में जुड़े रहेंगे. जूता बहुत बनाया, बहुत बेचा, जो आज हम कर रहे हैं इसमें हमें बहुत खुशी हो रही है. राहुल जी के लिए चल रहे जूता बनाने. हम नेताजी के लिए अच्छा से अच्छा जूता अपने हाथ से सिलाई करके बना करके देने की हमारी इच्छा है, हम बना रहे हैं.
याच नव्या कोऱ्या मशीनवर रामचेत यांनी हे शूज शिवले आणि राहुल यांना पाठवले. रामचेत सांगतात, राहुल गांधी खूप मोठं काम करतायत, आम्ही तर फक्त चप्पल शिवतो.
दो जोड़ी दे रहे हैं, कोई छोटा होगा तो, कोई बड़ा होगा तो, जो साइज होगा वही पहनेंगे. हमारे लिए वो बहुत बड़ा काम कर गए, हम कुछ नहीं कर पा रहे, सिर्फ जूता पहना रहे हैं.
राहुल यांनी रामचेत यांची ही भेट स्वीकारली आणि नवे कोरे शूजही घातले. इतकंच काय, तर राहुल यांनी रामचेत यांना फोन करून तुमची ही भेट मिळाल्याचं सांगत त्यांची विचारपूसही केली. या दोघांच्या या संवादामध्ये मालिक नको, मला तुमचा भाऊ म्हणा असं राहुल म्हणाले. ऐकूया राहुल आणि रामचेत यांचा हा संवाद.
हेलो.
हाँ जी साहब नमस्ते.
नमस्कार, कैसे हैं आप?
हाँ, बहुत बढ़िया मालिक.
ये आपने बहुत सुंदर जूता भेजा है मेरे लिए, बहुत बहुत धन्यवाद.
अरे हम तो इतनी खुशी से समा गए कि क्या बताए मालिक, आपने हमें बहुत ऊपर उठा दिया हमारे दुकान पे बैठ
आप मुझे मालिक मत कहो, आप मुझे भाई कहो.
अच्छा भैया, अच्छा भैया मालिक.
हाँ, वो मशीन कैसी है?
मशीन बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया. हमारे आल औलाद बहुत खुश है.
ठीक है, बहुत बहुत प्यार आपको.
जी, एक बार दर्शन दे देंगे.
बिल्कुल बिल्कुल.
हम आपको भाई कहूंगा भैया.
बिल्कुल, आप मुझे भाई कहो, मालिक शब्द अच्छा नहीं है.
जी भैया, ठीक.
नमस्कार.
भैया नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
भैया.
राहुल यांच्या भेटीनं रामचेत यांचं आयुष्य मात्र बदलून गेलंय, कारण राहुल गांधींनी शिवलेली चप्पल हवी म्हणून रामचेत यांच्याशी अनेकांनी संपर्क साधलाय. साध्याशा या चप्पलची किंमत कुणी 5 लाख सांगितली आहे तर कुणी 10 लाख. इतकंच काय तर काहींनी म्हणाल ती किंमत देतो पण ही चप्पल आम्हाला द्या असे फोन कॉल रामचेत यांना केले. इतकं असूनही रामचेत ही चप्पल कुणालाही द्यायला तयार नाहीयेत. ते असं का म्हणतायत ते ऐकूया त्यांच्याच तोंडून.
बहुत से जगह से फोन आ रहा है. दूसरे दिन से उस चप्पल की कीमत लगने लगी.
क्या कीमत लग रही है मार्केट?
पहले तो कम था, अभी कल हमें एक बंदा प्रतापगढ़ का फोन किया और बोला कि क्यों आपके यहाँ राहुल गांधी चप्पल सिले हैं? हम कहे हाँ जी सिले हैं. बोले वो चप्पल हमें दे दो भैया, 5 लाख हम तुम्हें दे रहे हैं. हम कहा भैया 5 लाख रुपए तो हमें नहीं चाहिए, हमें चप्पल देना नहीं है. कहे बोले ऐसे मत बोलो, चलो तुम्हें ऐसी परेशानी 10 लाख देते हैं, आप हाँ करो हम 10 लाख रुपए तुरंत दे देंगे.
झोळी भरून पैसे देतो, फक्त किंमत सांगा असं सांगूनही रामचेत राहुल यांनी शिवलेली चप्पल विकायची नाही यावर ठाम आहेत. राहुल यांनी शिवलेली चप्पल आपण फ्रेम करून ठेवणार आहोत आणि जीवापाड जपणार आहोत असं रामचेत सांगतात.
राहुल जी के तीसरे दिन आया था फोन, मेरा हाल चाल लिए थे.
क्या बोले फोन?
फोन पे बोले क्यों रामचेत जी क्या हाल चाल है, कैसे हो, कोई छेड़ता तो नहीं, कोई परेशानी तो नहीं है, कोई दबाव तो नहीं है.
एकीकडे रामचेत राहुल गांधी यांना मसीहा मानतात आणि त्यांनी शिवलेलं चप्पल जीवापाड जपणार असल्याचं सांगतात, तर राहुल गांधी हे रामचेत यांच्या या कलेचं कौतुक करतात. राहुल गांधी यांनी एक्सच्या माध्यमातून रामचेत यांचे हे शूज भेट दिल्याबद्दल आभार मानलेत. मेरा जुता हिंदुस्तानी म्हणत राहुल यांनी रामचेत यांच्या भेटीचा व्हिडिओ पोस्ट करत पारंपरिक कौशल्याचं कौतुक केलंय. रामचेत आणि राहुल गांधी या दोन व्यक्तींच्या साधेपणाबद्दल सोशल मीडियावरही कौतुकाचा वर्षाव होतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.